मंडळी, मी आरती स्वागत करते आहे तुमचं माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Aarvish आणि Mumma. तर मंडळी, मी तुमच्यासाठी आज एक खूप छान व्हिडिओ घेऊन येते आहे, जो आपला सगळ्यांचा आवडतीचा विषय आहे. आता तुम्हाला माहिती आहे की मेचा एप्रिल मे एप्रिल महिना चालू आहे आणि सगळीकडे लग्नसराईंचा लग्नसराईंचं वातावरण आहे. तर आता तुम्हाला माहिती आहे की लग्न असलं आपल्या घरात कुणाचं किंवा आपण कुठेही लग्नाला जातो तर पहिले आपला साडी कलेक्शन बघतो, साड्या बघतो की को कोणत्या साड्या आपल्याकडे छान छान आहेत, दागिने कोणते आहेत. तर मी आज तोच विषय तुमच्यासोबत घेऊन आले आहे आणि मला माहिती आहे माझ्या मैत्रिणींना हा विषय खूप जास्त आवडणार. तर मी आता आलेली आहे श्रीदेवी कंगन शॉपमध्ये. तर मी आता सध्या आहे श्रीदेवी कंगनमध्ये. हे शॉप जे आहे ते मुलुंडपासून अगदी पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावरती आहे आणि ठाण्यापासून पण जवळ पडतं आपल्याला. आणि विशेष म्हणजे माझ्या घरापासून वॉकेबल डिस्टन्सवरती आहे. जर तुम्ही मुलुंडमधनं आलात तर तुम्हाला हार्डली पाच ते दहा मिनटं लागतील आणि ठाण्यामधून पण तुम्ही येऊ शकता. तर हे शॉप जे आहे श्रीदेवी, हे जे शॉप आहे श्रीदेवी कंगन, हे श्रीनगरमध्ये आहे आणि श्रीनगरमध्ये हिल ब्रिजच्या समोर अगदी समोरच शॉप आहे. आणि वन ग्रॅम गोल्ड ज्वेलरी पण इकडे मिळते आणि आर्टिफिशियल ऑफिशियल ज्वेलरी पण खूप छान मिळतात. या व्यतिरिक्त तुम्हाला माहिती आहे आता ब्रायडलचे जे सेट असतात ते रेंटवरती पण दिले जातात. तर या सगळ्या गोष्टी आहे आणि तेच कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवण्यासाठी आलेले आहे श्रीदेवी कंगनमध्ये. तर चला, नवीन नवीन कलेक्शन आणि खूप छान छान गोष्टी आपल्याला पाहायला मिळतील. आता माझ्यासोबत हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघत राहा. नाही, सुरुवातीलाच मी इकडे आले तर त्यांनी मला त्यांची जी सेट आहे, ज्वेलरी आहे ती दिली घालण्यासाठी. तुम्ही बघू शकता इकडे मी नोज, आपली जी महाराष्ट्राची शान आहे, नथ घातलेली आहे आणि इकडे मस्त असं मंगळसूत्र बघा, तुम्ही बघू शकता. आणि हे वन ग्रॅम गोल्ड मंगळसूत्र आहे, खरं तर मंगळसूत्र आहे हे, तुम्ही बघू शकता किती सुंदर आहे. आणि या व्यतिरिक्त अजून ह्या खुशीच्या बांगड्या अशा त्यांनी मला दिल्यात वेअर करण्यासाठी. आणि अजून पण खूप सारे छान छान कलेक्शन आहे. चला मग दाखवते तुम्हाला. तुम्हाला सांगितलंय की मी आहे श्रीदेवी कंगनमध्ये आणि तुम्ही बघू शकता वन ग्रॅम आणि ज्वेलरी फॅन्सी स्टोअर असं दिलेलं आहे त्यांनी. आणि इकडे बघू शकता तुम्ही वधूच्या दागिन्यांचा सेट पण उपलब्ध आहे आणि त्यांचं इंस्टाग्राम पेज पण आहे, तर मी ते तुम्हाला नंतर मेन्शन करेल. पण आता सध्या तुम्ही इकडे बघू शकता मस्त हिरव्या बांगड्यांचं कलेक्शन सुरुवातीला ठेवलेलं आहे त्यांनी. आणि अजून या व्यतिरिक्त इकडे तुम्ही बघू शकता जे ब्रायडलचे सेट आहेत नऊवारीवरती ज्या ब्रायडल वेअर करतात ते दिलेले आहे. हा एक सेट आहे, महाराणी सेट तुम्ही बोलू शकता याला, हा पण खूप सुंदर आहे. आणि इकडे मंगळसूत्र आहे.
आणि त्यानंतर इकडे जी नववधू असते, आपण मंडवळ्या बोलतो त्या त्याला, तर ह्या मंडवळ्या आहेत. बाकी टिकलीचं पॅकेट वगैरे दिले. आणि इकडे बघा तुम्ही, हे फॅन्सी कानातले आहे आणि हा पण फॅन्सी सेट आहे. ओके, एडी जो स्टोन असतो त्याची ज्वेलरी आहे ही, तुम्ही बघू शकता. आणि जर लेहंगा वगैरे वेअर करणार असेल पार्टी वेअरसाठी तर खूप जबरदस्त कलेक्शन आहे यांचं. आणि नंतर इकडे लॉंग सेट घालण्यासाठी आहे. तर चला आतमध्ये माझ्यासोबत या. तर सुरुवातीला असं त्यांनी खूप छान कलेक्शन दिलेलं आहे. हे जे लॉंग मंगळसूत्र दिलेले आहेत त्यांनी, हळूहळू घ्या, लॉंग मंगळसूत्राचे डिझाईन्स आहेत या. आणि वरती ठेवलेला आहे मांग टीका आहे ना, मांग टीका ठेवलेला आहे वरती, तुम्ही बघू शकता. आणि अजून इकडे जे आपण कानातले वेल लावतो ते आहेत. जेव्हा ब्रायडल तयार होते तेव्हा हेअरस्टाईलमध्ये खोपा हा प्रकार केला जातो, तर त्याच्यामध्ये पण खूप छान छान डिझाईन दिलेली आहे खोपामध्ये. मंगळसूत्र आहे इकडे आणि इकडे पण सेट आहेत. जे मी तुम्हाला दाखवलं एडी स्टोनमध्ये सेट आहे ते इकडे पण आहे. जर तुम्ही लेहंगा वेअर करणार असाल ब्रायडलसाठी तर त्याला पण ऑप्शन खूप छान आहे इकडे, तुम्ही बघू शकता.
उसका पीछे भी है, एक बार खोलिए उसका.
एडी स्टोनमध्ये जे सेटचं कलेक्शन आहे, नेकलेस सेट, तुम्ही बघू शकता इकडे, खूप जबरदस्त. आणि पुन्हा हे जे मी तुम्हाला दाखवलं आता ते,
वो साइड में भी है,
आणि या साईडला पण आहे. क्लोज करा.
पीछे वापस
वाव, खूप जबरदस्त, खूप सुंदर कलेक्शन आहे, तुम्ही इकडे बघू शकता.
उसका पीछे भी है.
त्याच्या मागे पण आहे का? आरुष तू नको हात लावू. तुम्ही कलेक्शन बघू शकता. वाव, आणि याच्या पाठी पण तुम्ही जबरदस्त. आणि एवढ्याचा व्हरायटी आपल्याला एका शॉपमध्येच भेटते, तर अजून आपल्या महिलांना काय पाहिजे. तर यापुढे आता आपण बघतोय अँटिक सेट जे आहेत ते दिलेत, मोत्यांचे आहेत शिवाय. आणि अजून म्हणाल तर आता सध्या जे ट्रेंडिंगला आहे ब्रायडल, महाराष्ट्रीयन जी नव ब्रायडल महाराष्ट्रीयन जी ब्राईड असते ती जास्तीत जास्त हेच जे सेट आहे ते वेअर करते. नऊवारीवरती खूप छान दिसतं. तर तुम्हाला दाखवते आता.
हे बघू शकता. आणि इकडे ब्रेसलेट आहेत, बघू शकता. हा लॉंग सेट आहे, प्लस मोत्यांमध्येच आहे. आणि अजून हा हे सेट आहेत. इकडे तुम्ही बघू शकता मोत्याचं सेट आहे, परत त्याचे कानवेल सोबतच दिलेले आहेत. आणि जर तुम्ही साऊथ इंडियन वगैरे लुक करणार असाल तर त्याच्यासाठी पण बेस्ट आहे हे सेट.
ये भी था वो गोल्डन वाला चाहिए. हाँ.
आणि इकडे इकडे आहे चोकर डिझाईन. हा हे तर नेकलेस आहेत, पण ही चोकरची डिझाईन आहे. हे कानातले आहेत ना एडीचे,
हाँ, एडी में डेली वेयर का इयरिंग्स.
डेली वेअरसाठी एडीचे इयरिंग्स. इकडे एडीचे इयरिंग्स आहेत डेली वेअरसाठी.
डेली नहीं, डेली वाला फंक्शन वेयर डाल के रखो.
आणि पुन्हा वरती तुम्ही बघू शकता
तो फंक्शन वेयर अच्छा है, क्वालिटी अच्छा. डेली कौन सा है? डेली वेयर का बैंगल्स देखा.
इकडे ब्रेसलेट आहेत.
एंटी टार्निश का बैंगल्स.
अँटी याचं नाव आहे आणि जेंट्स लेडीज दोघंही यूज करू शकतात, डेली वेअरसाठी आहेत. अजून बॅक साईडला पण त्याचं कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता. आणि गोल्डन कलरमध्ये सुंदर आहे खूप. आणि इकडे पण आता तर अजून एक चोकरच्या डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या सर्व ट्रेडिशनल आहेत. त्याच्यावरती छान असं स्टोनचं पण काम केलेलं आहे.
ये भी अच्छा था.
मोती मोतीमध्ये पण आहे, त्यामुळे त्यांचा लुक एवढा जबरदस्त दिसतोय ना, खूप सुंदर आहे. इकडे बघू शकता तुम्ही. क्लोज घ्या. वाव, हे बघा
आता है क्वालिटी ये नहीं है, अच्छा क्वालिटी का है. उसका नीचे नया नया नहीं, बहुत डेली वेयर का ना. ईयर इयरिंग का ये भी बहुत टाइम हो गया ना.
इकडे बघू शकता सेट खाली, हे पूर्ण ब्रायडल सेट आहेत.
ये कितना होता है इसका?
त्याच्या मागे पण आहेत अजून.
हाँ, थ्री थाउजेंड सिक्स हंड्रेड थ्री थाउजेंड आप फाइव फिफ्टी मेरे को फाइव फिफ्टी हुआ था, बराबर.
मला ना याच्यामध्ये हा लय आवडला. जेवढं बघू तेवढं कमीच आहे.
दो हजार पाँच सौ देना.
हे बघू शकता तुम्ही.
हाँ, दो हजार पाँच सौ देना. हाँ, ये
पुन्हा हा एक आहे
सिक्स
आणि हे सेट ब्रायडलसाठी खूप छान कलेक्शन आहे या.
तीन हजार पचास देने का.
आणि इकडे कानातले आहेत सर्व, फॅन्सी वेअर पण आहेत, पार्टी वेअर पण आहेत.
एक हजार नौ सौ पचास.
इकडे पण कानातले आहेत सर्व.
हाँ, टू थाउजेंड नाइन्टी.
आणि आता आपण पाहणार आहोत कोल्हापुरी जो साज असतो तो. इकडे आहे कोल्हापुरी साज.
खड़े का पूरी नहीं
आणि आता तुम्हाला माहिती आहे हे जे डिझाईन आहे मोत्याचे सेट, लॉंग सेट, हे खूप ट्रेंडिंगला आहेत सध्या.
तनमनी तनमनी
तर हे आहेत तनमणी आणि आता सध्या हे खूप ट्रेंडिंगला आहेत. पैठणी साडीवरती खूप सुंदर दिसतात मोत्याचे तनमणी, तुम्ही बघू शकता. आणि इकडे कोल्हापुरी साज आहे. वाव, मस्त.
इधर और नीचे का टुशी टुशी
आणि पुन्हा इकडे ठुशी ना तुम्हाला दाखवते आपली महाराष्ट्राची शान ठुशी, तुम्ही इकडे बघू शकता. आणि प्रत्येक डिझाईन ही खूप वेगवेगळी आहे, खूप छान आहे.
नाइन्टी.
आता ही जी आहे ती चंद्रकोरची डिझाईन तुम्हाला माहिती आहे, पैठणी साडीमध्ये पण चंद्रकोर पैठणी निघालेली आहे, त्या टाईपमध्ये चंद्रकोरची डिझाईन. आणि पुन्हा
आपने पहना गोल जोंधड़ी.
ही अजून ठुशीची अजून एक डिझाईन आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता मी जी घातलेली तो पण ठुशीचाच एक प्रकार आहे, जोंधळी हार म्हणून याचं नाव आहे, तुम्ही बघू शकता. जोंधळी हार याचं नाव आहे आता सध्या जो मी वेअर केलेला आहे. आणि बाकी ठुशीचे प्रकार तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर आहेत, खूप छान कलेक्शन आहे त्यांचं. अजून कोणता आहे वेगवेगळा? सुंदर असा. बाय. हा तुम्ही बघू शकता जोंधळी हार, जो सेम मी वेअर केलेला आहे. इकडे बघू शकता तुम्ही, हा वेअर केल्यानंतर असा दिसेल. आता इकडे तुम्ही बघू शकता सेट, हे प्रत्येक डिझाईन वेगवेगळे आहे.
मैम क्वालिटी हम लोग दे रहे हैं ना, क्वालिटी अभी आप पहना कितना महीना हो आपको ही मालूम. तीन महीना हो.
उसका फायदा ऐसा ही है.
हे सेट आहेत, त्याच्या मागे पण आहेत अजून.
मैं मैं गर्म पानी से स्नान करती है. मैं गर्म पानी से नहाती हूँ.
आणि हे सगळे हेवी सेट आहेत.
मैं अभी जस्ट मैं अभी वीडियो
हे सगळे हेवी सेट आहेत जे आपण नवरी मुलगी असेल, ब्रायडल असेल तीच यूज करू शकते.
निकाला
असे खूप छान छान सेट आहेत.
मिलता है.
आणि पुन्हा इकडे हे कलेक्शन आहे, तुम्ही बघू शकता.
हाँ मैडम, इससे
वरती जे कलेक्शन आहे ते चिंचपेटीचं कलेक्शन आहे. सगळ्या मोतीची मोत्याच्या ज्या चिंचपेटी आहेत त्याचं कलेक्शन आहे. ते पण एक वेगवेगळ्या प्रकार आहेत त्याच्यामध्ये, तुम्ही डिझाईन बघू शकता. फर्स्ट वेगळी आहे, सेकंड वेगळी आहे. आता सध्या तुम्हाला माहिती आहे चंद्रकोरची फॅशन खूप जास्त चालू आहे, तर चंद्रकोरची पण आहे. चक चिंचपेटीची ही डिझाईन आहे. खूप छान छान कलेक्शन ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
छोटा सा इसमें
बांगड़ी कौन सा आया नया?
नया ही है मैडम, रोज रोज आते रहते वो आपको जितना पड़ेगा.
नोज पिन नथी. आणि डेली वेअरला आपण जे मंगळसूत्र यूज करतो ते पण आहे, इकडे तुम्ही बघू शकता. ही जी आहे ती नथीची डिझाईन सुंदर. तुम्ही जे आपण वाट्याची डिझाईन बोलतो, वाटी सूत्र, लॉंग मंगळसूत्राची डिझाईन, हे दोन कानातले, हे पेंडंट, आणि किती सुंदर तुम्ही बघू शकता. अगदी ट्रेडिशनल लुक देऊन जाणार हे आणि खूप सुंदर दिसत आहेत.
याच्यात काय नाही.
हे तर बघितलं मंडळी, आता हे बघा तुम्ही किती छान छान आहे. इकडे बघू. हा ठीक आहे, चालेल. डिझाईन बोलतो आपण त्याला, ती तुम्ही बघू शकता इकडे. आणि डेल डेली वेअरसाठी पण खूप जबरदस्त शॉर्टमध्ये मंगळसूत्र आहे हे सगळे मोत्यामध्ये. आणि प्राइस पण मस्त आहे दिलेली, खरंच प्राइसच्या हिशोबाने छान आहेत ना विशाल, मस्त. इकडे लॉंग मंगळसूत्र आहेत वरती, हे बघू शकता तुम्ही. ही वाटीची डिझाईन खूप सुंदर दिसते, हे बघा. वाव, हे कानातले सगळे ठेवलेले आहेत वाटतं सोबत. अच्छा, हे कानातले आहेत, हे कानातले आणि या दोन वाट्यांची डिझाईन आहे. लॉंग मंगळसूत्र आहे हे. हे पण आहे एक, हे पण आहे. पूर्ण बांगड्यांचं कलेक्शन त्यांचं. सुंदर अशा छान छान बँगल्स आहेत या.
ये पहनती है और लग रही फर्स्ट टाइम मैं भी पहनी हूँ शादी में.
आणि मी ज्या घातलेल्या आहेत त्या पण आहेत. पाटल्या म्हणतात याला, पाटली डिझाईन बांगड्यांमध्ये.
ಏನಾಯ್ತು?
फॅटली डिझाईन आहे ना.
ಚೈನ್.
तर आता तुम्ही माझ्या मागे बघू शकता, जे रेंटवरती ब्रायडल सेट देतात ते आहे. इकडे बघू शकता तुम्ही, त्याच्यामध्ये कानातले, हा मोठा मधला काय म्हणतात, हा आहे लॉंग नेकलेस, नंतर पुन्हा एक त्याच्यामध्येच लॉंग, नंतर असं पूर्ण एक सेट बोलू शकता ब्रायडलचा, तो पूर्ण सेट तयार होत जातो. मग सोबतच कानातले आहेत, कानातल्याचे वेल असं सगळं दिलेलं आहे. हे एक आहेत ते पूर्ण अँटिक सेट आहेत, तुम्ही बघू शकता अँटिक ज्वेलरी. पुन्हा हा एक आहे, हा पूर्ण मोत्यांचा आहे आणि रेड कलरचा स्टोन, ग्रीन कलरचे स्टोन असं दिलेलं आहे, प्लस मोती डिझाईन. आणि ह्या सगळं रेंटल आहेत. आणि अजून एक जे सेक्शन दाखवते ते रेंटल आहे पूर्ण.
इकडे
हे आहेत रेंटलमध्ये.
ನಾನು ತಗೊಂಡು ಬಂದದ್ದು
व्हाईट स्टोनमध्ये पूर्ण घ्यायचं असेल तुम्हाला लेहंगावरती घालण्यासाठी तर व्हाईट स्टोनमध्ये पण पूर्ण आहेत. तुम्हाला जर साऊथ इंडियन लुक करायचा असेल तर तो पण तुम्ही बेस्ट करू शकता इकडनं.
ಸ್ಟಿಕ್ಕರ್ ತೆಗಿಬೇಕು.
हे दाखव, सेम इकडे बघू शकता तुम्ही. आणि पुन्हा मी जसं तुम्हाला सांगितलं की लेहंगा घालणार असाल किंवा आजकाल गाऊन आहेत, वेडिंग गाऊन, त्याच्यासाठी पण तुम्हाला बेस्ट आहे हे कलेक्शन. वाव. आणि हे जे आहे ते वेडिंग गाऊन असेल, वेडिंग लेहंगा, याच्यावरती तुम्ही हा सेट घेऊ शकता. स्टोनमध्ये पूर्ण व्हाईट स्टोन, ग्रीनमध्ये. आणि हे जे कलेक्शन आहे सर्व कलेक्शन आहे ते सर्व एडी स्टोनमध्येच कलेक्शन आहे. थोडं खाली घेऊ. तर मंडळी तुम्ही बघू शकता मी सगळं वेअर केलेलं आहे. इकडे आहे मांग टीका, त्यानंतर हा मी असा कमरपट्टा लावलेला आहे आणि अजून हा मोठा लॉंग नेकलेस सेट घातलेला आहे. त्याच्यानंतर अजून एक छोटा नेकलेस सेट आहे आणि वरती पण शॉर्ट नेकलेस सेट आहे अशा प्रकारे. आणि अजून मांग टीका, कानातले आणि तुम्ही बॅक साईडला बघू शकता हेअरस्टाईलमध्ये वेणीपट्टी लावलेली आहे. आणि अशा प्रकारे हा माझा लुक मी केलेला आहे. याला तुम्ही साऊथ इंडियन लुक बोलू शकता. खूप सुंदर दिसतोय. हे आहे एडी स्टोनचं बँगल कलेक्शन आहे.
दोनशे नव्वद तीनशे.
तुम्ही इकडे बघू शकता
उस दिन तक कोई ले रही थी।
किती छान छान बँगल्स तुम्ही बघू शकता. आणि सर्व कलेक्शन एडी स्टोनचं आहे, सुंदर. आणि इकडे खाली पण आहे
प्राइस फिक्स है सर, हम लोग ऐसा
प्रकारे अजून व्हरायटी आपल्याला किती छान छान डिझाईन बघायला मिळत आहेत दागिन्यांमध्ये, ते मी तुम्हाला थोड्या वेळात दाखवते. मंडळी, माझा तुम्ही लुक बघू शकता. हा मी टोटल महाराष्ट्रीयन लुक के घेतलेला आहे, महाराष्ट्रीयन लुक केलेला आहे खरं तर. इकडे मस्त असं मी कोल्हापुरी साज घातलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि कानातल्याचे वेल तर किती सुंदर आहे, तुम्ही बघू शकता इकडे. आणि विशेष म्हणजे आपला चुडा, चुडामध्ये मस्त मोत्याच्या बांगड्या आहेत. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की हा कोल्हापुरी साज घेतलेला आहे मी, आणि ही मस्त अशी ठुशी घातलेली आहे, महाराष्ट्राची शान नथ. आणि हो, हेअरस्टाईल पण तुम्हाला दाखव, हेअरस्टाईल असते ती मी केलेली आहे सध्या. आणि तिच्यावरती अजून जी ट्रेंडिंग आहे चंद्रकोर, त्या पण लावलेल्या आहेत, त्या दाखवते तुम्हाला, तुम्ही इकडे बघू शकता. किंवा महाराष्ट्रीयन जी नवरी असते जेव्हा नऊवारी वेअर करेल, असे सगळे जे दागिने घालेल तेव्हा खूप छान लुक येईल.
तर अ, मंडळी, आता मी जसं तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की आपण आहोत श्रीदेवी कंगनमध्ये आणि खरंच खूप छान शॉप आहे. तुम्ही मी तुम्हाला विविध प्रकारच्या डिझाईनमध्ये ज्वेलरी दाखवली, अ, त्याच्यानंतर मी लुक करून दाखवला. पहिला लुक माझा साऊथ इंडियन South Indian होता आणि आता सेकंड जो लुक आहे तो पूर्ण महाराष्ट्रीयन लुक घेतलेला आहे मी आणि खरंच खूप छान वाटतंय मला, खूप सुंदर वाटतंय.
South.
आणि अ, या अ, ताई आहेत, त्या शॉप ओनर आहेत या, यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे, यांचं इंस्टाग्रामवरती पेज आहे विनायक क्रिएशन म्हणून, तर नक्की तिकडे जाऊन फॉलो करा. आणि यूट्यूब चॅनल पण आहे त्यांचं सेम नावाने, विनायक Creation, Vinayak क्रि क्रिएशन म्हणून नाव आहे.
Creation.
तर अ, तिकडे पण जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. आपला पण व्हिडिओ त्यांच्या चॅनलवरती आता आलेला आहे सध्या. आणि अजून म्हणाल तर खरंच खूप छान शॉप आहे. या शॉपचा जो ॲड्रेस आहे, त्याच्यानंतर यांचा अ, जो इंस्टाग्राम पेज आहे, त्याचं सर्व जे डिटेल्स आहे त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार. तर व्हिडिओ इकडेच एंड करते. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आजचा आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. Bye bye.